Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या नवीन भागामध्ये आपण पाहत आहोत, कोर्टामध्ये केस सुरू असते आणि त्यासोबतच अपोजिट टीमचे वकील त्यांची बाजू मांडत असतात. ते म्हणत असतात, अद्वैत चांदेकर प्रस्थ हे खूप मोठं नाव आहे आणि त्यामुळे त्यांनी दोन हे जे काही साक्षीदार इथे हजर केलेले आहेत त्यांना पैसे देऊन आणि विकत घेऊन इथे त्यांच्याकडून साक्ष बोलावून घेतलेली असू शकते. आणि त्यासोबतच आता त्यांनी फक्त सारडासारख्या एवढ्या मोठ्या माणसावर हे सगळं काही केलं आहे, पण ते सारड्यासारखं व्यक्तिमत्व लपून झाकून ठेवण्यासारखं नव्हतं आणि आता त्यांचं हे सगळं काही उघड झालेलं आहे. तर मला असं वाटतंय की ते इथून पुढे कोणावरही दरोडा. तेवढ्यातच आता अर्जुन ऑब्जेक्शन म्हणत असतो आणि माझे मित्र वकील हे माझ्या अशिलावर असे दरोडे घालण्याचे शब्द वापरू शकत नाहीत, गुन्हा सिद्ध झाला नाही. त्यावर जज साहेब म्हणत असतात ऑब्जेक्शनवरून, प्लीज तुम्ही कुठलाही इथे जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही किंवा जे काही त्यांच्यावर लावलेले आरोप हे सिद्ध होत नाही तोपर्यंत दरोडे हे असे शब्द तुम्ही वापरू नका. आणि तेव्हा मात्र ते वकील बोलत असतात, हो साहेब, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, यांना जर बेल मिळाली तर मग मात्र जशा पद्धतीने दोन व्यक्ती इथे यांनी खरेदी करू शकलेत तसेच बाहेर गेल्यावर हे आणखी काही पुरावे खरेदी करू शकत नाही कशावरून, असं सुद्धा आता अपोजिट टीमचे वकील बोलत असतात. त्यावर आता माझी तुम्हाला एक विनंती आहे, यांना बेल देऊ नये म्हणून. पण आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जज साहेबसुद्धा त्यांचा निर्णय देतच असतात आणि ते म्हणत असतात, तुमच्या विरोधामध्ये कुठलेही ठोस पुरावे मिळाले नाहीत, त्यामुळे आम्हाला तुम्हाला बेल देता येणार नाही. तेवढ्यातच कला जयंत काकांना घेऊन तिथे आलेली असते आणि जयंत काकांना घेऊन आल्याच्या नंतर म्हणत असते, थांबा असं म्हटल्याच्या नंतर सर्वजणच आता कलाकडे पाहत असतात. कला म्हणत असते, हो साहेब, आणि त्यासोबतच माझ्याकडे असा काही पुरावा आहे ज्या पुराव्यामुळे या केसला एक वेगळं वळण येऊ शकतं. हे काका ज्यांच्याकडून आम्ही हिरे घेतो त्याच कंपनीमध्ये हे काम करतात. माझी अशी इच्छा आहे किंवा तुम्हाला विनंती आहे की तुम्ही यांची जी काही स्टेटमेंट आहे आणि ही तुम्ही नोंदवावी. तेव्हा जे काही जज साहेब आहेत ते मात्र इथे परवानगी देत असतात आणि परवानगी दिल्यानंतर आता जयंत काकाची साक्ष घेण्यात येत असते. तेव्हा आता इकडे राहुलला आणि जी रोहिणी आहे तिला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता अर्जुन जयंत काकांना काही प्रश्न विचारत असतो, तुम्ही कुठे काम करता, त्यासोबतच ही व्यक्ती तुम्ही ओळखता का? आणि तेव्हा जयंत काका बोलत असतात, हो, ह्या व्यक्तीला मी ओळखतो, आम्ही कितीतरी वर्ष यांच्यासोबत बिझनेस करत आहोत, त्यामुळे आत्तापर्यंत आमची याच्या आधी कधीच फसवणूक झाली नाही. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताच असं का झालं हे कळत नाही, पण मला हे थोडं संशयास्पद वाटत आहे. दोन अशी लोकं त्या दिवशी ऑफिसमध्ये आली होती आणि ती आमच्या साहेबांबरोबर बरंच काही बोलत होती. तेव्हाच खरं तर मला वेगळा संशय आला होता. तेव्हा अर्जुन विचारत असतो, मग तुम्ही त्या लोकांना ओळखता का? तुम्ही त्यांचे चेहरे पाहिले आहेत का? तेव्हा जयंत काका बोलत असतात, नाही, मी फक्त ऐकत होतो आणि मला पुसट पुसट असे चेहरे त्यांचे दिसत होते, पण एक्झॅक्ट मी त्यांना ओळखू शकत नाही. पण ह्या सगळ्या केसच्या मागे ते दोन व्यक्ती आहेत हे मात्र तेवढेच जास्त कन्फर्म आहे. आणि तेव्हा मात्र हेच जयंत काकाचे शब्द प्रेक्षकांनो, हो तेच हे शब्द ज्यामुळे आता अर्जुनची बेल होणार असते. आणि आता मात्र इथे अपोजिट टीमच्या वकिलाला मात्र इथे आता हार पत्करावी लागणार असते. तेव्हा आता इथे जज साहेब त्यांचा निर्णय देतात आणि ते म्हणत असतात, हो ह्या काकांच्या या जे काही त्यांनी आता स्पष्टीकरण दिलं किंवा साक्ष दिली त्यानुसार आता अद्वैतची इथे बेल आम्ही करून देत आहोत आणि पुढील तपासासाठी त्यांच्याकडून काही मदत झाली तर ते चांगलंच होईल. आणि तेव्हा मात्र अर्जुनने असं सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरी आज चांदेकरांची बेल झाली तर आम्हाला पुरावे गोळा करण्यासाठी थोडी मदत होईल. आता मात्र अद्वैत सर्वांसमोर आलेला असतो आणि कलाकडे तो पाहत असतो. त्यासोबतच आबा कलाला आशीर्वाद देत असतात. ते म्हणत असतात, अशीच तू पाठीशी उभी राहा. आणि त्यासोबतच आता अद्वैतला आत्ता नाही तर उद्या सकाळी 8 वाजता बेल मिळणार असते. आणि त्यामुळे आता चांदेकरांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो फक्त कला आणि सरोजमुळेच होता. ही गोष्ट मात्र आता इथे खरी ठरलेली असते. पण आता अर्जुनचे सुद्धा कलाने आभार व्यक्त केलेले असतात. आणि इकडे मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही आपला आता इथे राहुल आणि रोहिणी आहेत त्यांचा प्लॅन अर्धा तर आता फ्लॉपच झालेला असतो. आत्ता सर्वजण घरी आलेले असतात आणि सर्वजण घरी आल्याच्यानंतर चर्चासत्र मात्र सुरू झालेलं असतं. आबा म्हणत असतात, कधी एकदाचे सकाळचे 8 वाजतेत आणि कधी एकदाचा मी अद्वैतला भेटतोय असं झालेलं आहे मला. पण खरं सांगायचं तर खरंच इकडे मात्र कला तिथेच असते, कारण आता कलाला ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे जायचं असतं, पाठपुरावा करायचा असतो. आणि आबा म्हणत असतात, खरंच तुम्हा दोघींनी जे काही इथे केलेलं आहे त्या दोघींचं खरंच खूप कौतुक आहे. सासूसुना अख्खं घर डळमळलं होतं, पण तुम्ही सासूसुना खंबीरपणे इथे पाठीशी उभा राहिलात आणि खंबीरपणे उभ्या राहून पुरावे शोधण्यासाठी मदत केली. पण आता कला बोलत असते, आबा फक्त एवढ्यावरच थांबून चालणार नाही. आता मात्र कला तिच्या आउटहाऊसवरती जात असते. तिथे गेल्यानंतर थोडीशी ती रिलॅक्स झालेली असते, कारण की ती नाही म्हटलं तरीसुद्धा अद्वैत या अवस्थेमध्ये होता. कुठेतरी जाऊन ती स्वतःलाच इथे जिम्मेदार मानत असते. काही जरी झालं तरीसुद्धा जयंत काकांनी जर ऐनवेळी मला हो बोलले नसते आणि त्यांनी जर इथे कोर्टात येण्यासाठी मला सांगितलं नसतं किंवा साक्ष द्यायला तयार झाले नसते तर मी आज काय करायचं होतं. आता मात्र कलाला आहे त्याच बसल्या जागीच डोळा लागत असतो आणि डोळा लागल्याच्या नंतर मात्र तिला एक स्वप्न पडत असतं.
आता ते स्वप्न काय, तर इकडे मात्र जो काही अद्वैत आहे तो इकडे फेऱ्या मारत असतो आणि आता अरे दादा सांग ना, तू आम्हाला इथे सगळ्यांना एकत्र का बोलवलं आहेस, काय झालेलं आहे, काही काम होतं का? त्यावर अद्वैत म्हणत असतो, थांबा जरा 2 मिनटं, ती व्यक्ती येतच आहे. आता ती व्यक्ती कोण आहे? आबासुद्धा तिथे आलेले असतात, सरोज आलेली असते, त्यासोबत रजनी, घरातील इतर मंडळी. आबा म्हणत असतात, अरे अद्वैता काय झालंय? त्यावर अद्वैत म्हणत असतो, फक्त 2 मिनटं द्या आबा प्लीज, 2 मिनटं, 2 मिनटं झाले की सगळं काही व्यवस्थित होणार आहे. असं म्हणूनच आता अद्वैत कला येण्याची वाट पाहत असतो. कला आल्याबरोबरच तो आता तिथे तिच्या गुडघ्यावरती बसत असतो आणि तिच्या गुडघ्यावरती बसल्याच्या नंतर तिचा हात समोर घेत असतो आणि हात समोर घेतल्याच्या नंतर तिला म्हणत असतो, खरंच thank you, आज तुझ्यामुळे मी जेलमधून बाहेर आलेलो आहे आणि मला तुझे मनापासून आभार मानायचे आहेत, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच मात्र खरंच आज तू नसतीस तर काय झालं असतं, खरंच सगळ्यांसमोर मी तुझे इथे आभार मानत आहे. ह्या सगळ्या गोष्टी कला समोर अद्वैत बोलत असतो आणि तिचा हात तो हातामध्ये घेत असतो. तेव्हा मात्र आबा खूप खुश झालेले असतात आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवून आणि त्याचं कौतुक केलेलं असतं. कारण शक्यतो अद्वैत आत्तापर्यंत सर्वांसमोर कधी किंवा एकटीसुद्धा तिला thank you असं कधीच बोललेला नसतो. जेव्हा आता तो तिचा हात हातामध्ये घेतो, तिला लगेचच स्वप्नातून ती बाहेर आलेली असते. पण मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इकडे आता सरोजला प्रचंड राग आलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता सगळे चांदेकर बाहेर थांबलेले असतात. सगळे चांदेकर बाहेर थांबल्याच्या नंतर मात्र इथे कलाचं स्वप्न भंग झालेलं असतं आणि ती पाणी पित असते आणि पुन्हा झोपते. आता अद्वैत म्हणत असतो, खरंच आता मला सगळं काही व्यवस्थित सर्च करून शोधावं लागेल. पण आबा बोलत असतात, अद्वैत तू आला आज ती सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. पण तुला एक गोष्ट सांगू, जेव्हा पोलीस आले तुला घेऊन गेले तेव्हा घरातील प्रत्येकजण हादरला होता. पण ही तुझी जी बायको आणि त्याचबरोबर तुझी आई, स्त्री शक्तीचा काय आता इथे गौरव करावा तो काही कमी नाही आहे आणि स्त्री शक्तींना कधीच कमी लेखू नये असं सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तुझी आई आणि कलाने खंबीरपणे साथ तुला दिलेली आहे आणि तुला बाहेर काढण्यामध्ये सगळ्यात जास्त ह्या दोघींचंच मेहनत आहे. आता मात्र प्रेक्षकांनो सगळेजण आतमध्ये जात असतात तेव्हा पुढील भाग पाहूयात. पुढील भागामध्ये आता मी म्हणू का हिला सॉरी, तेव्हा thank you मला बाहेर सोडल्यामुळे, तेव्हा ती म्हणत असते मी म्हणू का याला सॉरी, नाही नको, सॉरी जर म्हटलं तर उगाचच हरभऱ्याच्या झाडावर चढायचा. अद्वैत म्हणत असतो thank you जर म्हटलं तर पुन्हा आणखी डोक्यावर बसायची, नकोच, काहीच नको. दोघं एकमेकांकडे फक्त पाहत असतात. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो बोल ना, तुला काही बोलायचं होतं? त्यावर कला म्हणत असते माही मला नाही बोलायचं, तू बोल.
तेव्हा आता दोघांमध्ये पुन्हा भांडण होतं. ती म्हणत असते, हे बघ मी तुला सॉरी म्हणणार नाही. त्यावर तो म्हणत असतो, हे बघ मी तुला thank you म्हणणार नाही. असं म्हणूनच दोघांचं तिथे पुन्हा वाजलेलं असतं. ठीक आहे, काही गरज नाही आहे कोणी कोणाला thank you आणि सॉरी म्हणायचं. त्यावर कला म्हणत असते, असं कसं तू मला thank you म्हण. तो बोलत असतो, अगोदर तू मला सॉरी म्हण. अशातच दोघांचं तिथे वाजत असतं आणि तेव्हा मात्र ह्या दोघांची तूतमयमय तर रोजच असते. तेवढ्यातच आता लॉन्ड्रीवाला कपडे घेऊन जात असतो आणि अद्वैत आतमध्ये निघून गेलेला असतो. कलासुद्धा जाणारच असते तर लॉन्ड्रीवाल्याच्या कपड्यातून त्या गाठोड्यातून एक चिठ्ठी खाली पडते आणि ती चिठ्ठी काय आहे बघण्यासाठी कला तिथे जाते आणि कला ती हातामध्ये चिठ्ठी घेते. समोरच राहुल बसलेला असतो. तेव्हा राहुलच्या लक्षात येते, अरे जी काही मी रिसीट काढली होती ती तर तिथेच माझ्या कपड्यातच होती, लॉन्ड्रीवाला तर कपडे घेऊन गेला, ह्या कलाला काय सापडलंय, जाऊन पाहू का? असं म्हणूनच आता मात्र तो धावतच बाहेर येत असतो आणि मी ते सगळे काही जी रिसीट आहे आणि ते पैसे आहे ते सगळे आता इथेच असणार आहेत, काय करू? तेव्हा कला ती जी काही रिसीट आहे ती हातामध्ये घेते आणि तेवढ्यातच आता इथे राहुल धावतच येतो आणि पाहतो तर ती रिसीट कलाच्या हातात असते. प्रेक्षकांनो, आता मात्र राहुलची चांगलीच